गार्डनची प्लेलिस्ट जर तुम्ही ऑलरेडी पाहिली नसेल तर तुम्हाला हे सगळे जे काही आपल्या टेरेसवर ही जी काही ग्रीनरी दिसते तर ही ग्रीनरी कशी एस्टॅब्लिश केली आपण, याच्या पाठीमागे आपण किती कष्ट घेतलेत, काय घेतलेत, हे थोडंसं लक्षात येणार नाही. जर प्रॉपर मऊसर अशी माती झालेली आहे आणि Repotting करतोय. Repotting करत असताना आपण हमलाचं लिक्विड तयार केले बघा.
रिप्लांटेशन जे करायचं होतं ते झालंय. आणि इकडं जे आपले माती भरून ठेवायची होती कुंड्यांमध्ये, त्या सगळ्या कुंड्यांमध्ये ठेवल्या. आपली जी गुलाबाची सगळी झाडं होती ते आपण काढल्यात.
अक्षरशः पाठीचं काय झालेलं आहे सगळ्यांच्या पाठीचा कणा मोडलेला आहे.
कणा मोडला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या the family टूरच्या आपल्या गार्डन व्हिडिओच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. आपली गार्डनची प्लेलिस्ट जर तुम्ही ऑलरेडी पाहिली नसेल तर तुम्हाला हे सगळे जे काही आपल्या टेरेसवर ही जी काही ग्रीनरी दिसते तर ही ग्रीनरी कशी एस्टॅब्लिश केली आपण, याच्या पाठीमागे आपण किती कष्ट घेतलेत, काय घेतलेत, हे थोडंसं लक्षात येणार नाही. जर आवड असेल मित्रांनो तुम्हाला गार्डन वगैरे किंवा टेरेसवर गार्डन कसं करावं, कुंड्यांची, झाडांची, फुलांची वगैरे आवड असेल तर आपल्या चॅनलवर अपलोडेड एक प्लेलिस्ट आहे, आमचं जे गार्डन आहे टेरेस गार्डन, तर त्या टेरेस गार्डनच्या प्लेलिस्टमध्ये जावा, तुम्हाला सगळे व्हिडिओ की हे कसं एका कुंडीपासून हे सगळ्या एवढ्या कुंड्या कशा आम्ही तयार केल्यात, त्यासाठी घरातली सगळे आम्ही कशी काम करत असतो, सगळी कष्ट घेत असतो आणि ही ग्रीनरी कशी फुलवलेली आहे ते त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मित्रांनो आपल्या जे काही जास्वंदाचे तेहतीस प्रकारचे जास्वंद आहेत, तर ह्याच्यावर मावा पडलेला मित्रांनो, चार महिने झाले. आणि हो का मी दाखवतो तुम्हाला, तर हा मावा आहे बघा. तर ह्यासाठी मित्रांनो आपण खूप औषधं वगैरे मारली तर हा मावा जात नाहीये. तर माझं कन्क्लुजन असं आहे की औषधानं फक्त होत नाही, त्या झाडांची इम्युनिटी कमी झाली, कारण माहीत बी मातीची इम्युनिटी कमी झालेली आहे, त्यामुळे आपल्याला माती बदलायची आहे ह्या सगळ्या झाडांची. आणि त्यासाठी आपण इथं बघा सगळं करून ठेवलेलं आहे. माती फक्त कुंड्यांमधली एकच माती टाकली असं नसतं मित्रांनो, माती, कंपोस्ट खत, त्याचं गांडूळ खत असेल, त्याच्याबरोबर कोकोपीट असेल, त्याच्यामध्ये वाळू असेल मित्रांनो, तंबाखूची धस असेल, शेणखत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला टाकायच्या आहेत. हे सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, बनून राहा शेवटपर्यंत. चला सुरू करूया आपली the family tour. मित्रांनो सगळी माती टाकून घेतलेली आहे आपण. आता याच्यात काय काय मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी आम्ही माती आणली आणि लाल माती आणली यावेळेला. काय होतंय की काळी माती इथं पाठीमागं रान वगैरे आहे, त्यामुळं काळी माती वगैरे आम्ही आणून घालायचो, खरं त्याच्यामुळे चिखल होतोय खाप, म्हणजे मुळं पसरायला जागा राहत नाही. काळी माती काय होते चिकट होऊन गट्टा होऊन बसते. तर लाल माती यावेळेला आणलेली आहे. वाघवाडी इथं आहे, वाघवाडीच्या पुढं एक हे केलेलं तिथं पाईपलाईनचं काम सुरू होतं, तर ते आपण तिथं जाऊन आणली लाल माती, ही जी मध्ये तुम्हाला दिसते बघा. त्याचबरोबर इथं राजाराम बापू कारखान्याचं जे कंपोस्ट खत असतं, गांडूळ खत, तर त्याच्या तीन पोती, पन्नास पन्नास किलोची तीन पोती आपण आणली. प्लस त्यांचं मळीचं एक खत असतं, तर त्याचं एक पोतं म्हणजे ते एक पन्नास किलोचं, असं दोनशे किलो ते खत आपण टाकलेलं आहे. ऑर्गॅनिक खत आपण म्हणू शकतो त्याला. त्याचबरोबर याच्यात आपण टाकलेलं आहे कोकोपीट, एक पंचवीस किलोचं, चाळीस किलोचं पोतं एक होतं, तर ते पोतं आपण टाकलेलं आहे. शेणखत टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. शेणखत सुद्धा वाळलेलं शेणखत आणि ओलं शेणखत कुजलेलं, हे दोन्ही सुद्धा. वर जो पालापाचोळा दिसतो तो शेणखताचा आहे. आणि त्याचबरोबर ही वॉशची वाळू. तर हे सगळं का टाकायचं आहे मित्रांनो, तर ही जी काही माती तयार होणार आहे तर ही माती निचरा होणारी पाहिजे, म्हणजे पौष्टिक पाहिजेच तशीच ती निचरा होणारी पाहिजे. तर त्यासाठी सगळे हे आपण करतोय. आता काय करणार आहे आपण, त्यातली माती काढणार. आधी हे सगळं मिक्स करून घेणार मित्रांनो. मिक्स करून घेतल्यानंतर त्यातली माती सुद्धा आपण वापरायची आहे, टाकून द्यायची नाहीये. त्यातली माती काढायची, त्यात ह्यातली अर्धी माती मिक्स करायची आणि मग परत ते परत आणि त्याच्यामध्ये भरायचं. आणि हे करत असताना थोडंसं मुळाला जर कीड वगैरे लागलेली असली तर हे हमला नावाचं आपण एक औषध आणलंय, तर ते औषध आपल्याला फवाराय फवारायचं आहे आणि थोडंसं मुळं त्यातनं बुचकवून काढता येते. आता हे मला माहीत नाही, मी फोन करणार आता आणि शेतकरी मित्र एक आहे आमचे, त्यांना विचारणार की मुळं त्यातनं बुचकवून काढली तर चालतात का. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आपण हे तंबाखूची धस आणलेली आहे. तर हे तंबाखू जे आपण वगैरे खातात, तंबाखूच्या दुकानात ही मिळते, त्याचा बारीक चुरा असतो तंबाखूचा राहिलेला, तर हा सुद्धा खत म्हणून सुद्धा वापरतात शेतात, ॲज वेल ॲज कीटकनाशक म्हणून मातीत मिक्स केल्यामुळे मातीत किडे वगैरे होत नाहीत. तर हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. प्लस डी डी टी powder जी पांढरी आपली मुंग्याची असते, तर तीही पावडर आपण त्यात टाकायची आहे. आता हे मिक्स करून घेतो सगळं आणि मिक्स करून झाल्यानंतर मग आपलं Repotting सुरू करूया. चला चला मित्रांनो, माती दोनदा आपण मिक्स केलेली आहे, फोडलेली आहे माती दोनदा, कारण आपण एकावर एक माती टाकलेली असते, मिक्स चांगली झालेली पाहिजे. माती आता बघू शकता प्रॉपर मऊसर अशी माती झालेली आहे. आणि Repotting करतोय. Repotting करत असताना आपण हमलाचं लिक्विड तयार केलंय बघा, आणि झाडातनं आपण ती काढतोय झाड कुंडीतून आणि थोडंसं त्याची मुळं याच्यात बुडवतोय आणि परत Repotting करायला देतोय. बस मग लयवर नको, पानं ही व्हायला लागले. आता माती बघा किती भुसभुशीत झालेली आहे, अशी भुसभुशीत माती आपल्याला पाहिजे.
हात लावू नको बरं का तोंडा बिंडा.
आता हे झाड काढताना सुद्धा बघा, म्हणजे एक काय आहे की मऊ माती असलेल्याचा सुद्धा फायदा आहे.
झाले बघा हे.
की तू आणलेस काय झाड लावायला? हो होय.
होय, आता लावले तिथं ठेव, ठेवते
तर हे मऊ माती असल्यामुळे झाड काढताना सुद्धा थोडंसं इझी जात आहे. हळूहळू हलवत, माती हलवत, झाड हलवत, कुंडी हलवत आपण प्रॉपर हळूहळू झाड काढतोय बघा.
ठेवते.
मुया तुटत नाहीयेत, जराशा मुया तुटल्या तर चालतात ॲक्च्युली मित्रांनो. मुया सुद्धा कटिंग करायच्या असतात ज्यावेळेला Repotting करायचं असतं त्यावेळेस.
ती कोरे काय किती ना त्या त्रिशूल. ठीक आहे.
गांडूळ खत आहे रे ते.
तर बघा हे असं काढत काढत परत मुळी धरायची आणि परत मुळी हलवायची.
सोड की जरा तुझं.
बघा ऐका, अशा बऱ्यापैकी आपण काढत आहे. काढून झाल्यावर थोडंसं त्याच्यामध्ये बुडवतोय, धुवून काढतोय मुळं आपण त्याच्यामध्ये. आणि मग हे कुंडी आपण इथं खाली करतोय आणि अर्धी माती कुंडीतली आणि अर्धी माती आपली तयार केलेली, असं आपण Repotting करतोय. चला मित्रांनो, हो का तिकडे जास्वंदीच्या कुंड्या Repotting करून झालेलं आहे. मध्येच पाऊस आल्यामुळे थोडासा रेडी झालेली आहे. आम्ही सुद्धा पूर्ण रॅड झालेलो आहे बघा. बघितल्यावर आमचा अवतार थोडंसं इग्नोर करा अवताराकडं. खरं ह्या सगळ्या कुंड्या Repotting करून झालेल्या आहेत. झाड काढायचं, त्या जसं सांगितलं त्या औषधात बुडवायचं आणि मग परत खाली चगाया घालून तुमचं विटांचे तुकडे वगैरे घालून Repotting केलेलं आहे. माती थोडीशी अजून बसल्यानंतर आपल्याला घालावी लागेल. आता काय करायला आलो, गुलाबाची झाडं संपूर्ण आपली रोज रोजट नावाचा रोग होता, सात आठ महिने झालं खरं काही कव्हर होत नाही, आपण औषध वगैरे सगळी घालतोय. त्यामुळे आता आम्ही निर्णय घेतलाय की ह्या सगळ्या झाडांना अलविदा आपल्याला करावं लागेल आणि मग परत सगळी नवीन झाडं आपल्याला आणून लाव लावावी लागतील नवीन. अराउंड एक बावीस प्रकारचे आपले गुलाब होते. खरं ठीक आहे, उपयोग नाही. काही जे देशी म्हणजे देशी का महत्वाचे असतात मित्रांनो, हे देशी झाड आहे, ह्याला काही झालेलं नाही बघा. तर ही जी सगळी आपण ही करून आणलेली म्हणजे काय म्हणतात त्याला, कलम करून आणलेली झाडं असतात, तर ही टिकत नाहीत मित्रांनो. माइट बी मातीमध्ये सुद्धा आमच्या काहीतर प्रॉब्लेम असेल, खरं सगळी झाडं मरतायत, बाकी सगळी ग्रीनरी सर्व राहते, ती मरतायत म्हणजे काहीतर रोगच आहे. रोज रोजात नावाचा रोग होता. आता काय करायला लागलो, ही सगळी झाडं काढायला लागलो गुलाबाची. ही मारणार नाही मित्रांनो, ही कुठं तर पुढं आम्ही जमिनीमध्ये लावणार आणि मग नवीन झाडं. आता काय करायला लागलो, माती भरून ठेवायला लागलो आणि मग नवीन झाडं जी आणेन परत तर ती त्या भरलेल्या मातीमध्ये लावणार आहे. माती त्यातली काढतोय, इथं घेतोय, त्यातली माती अर्धी त्यातली माती अर्धी अशी मिक्स करतोय आणि मग ती माती भरून ठेवतोय. काही आपल्याला कारल्याची, दोडक्याची, पडवळची सुद्धा वेल लावायचे आहेत, तर त्यासाठी कुंड्या आत्ता तयार करायला लागलोय. चला अजून खूप काम राहिलं, अर्ध सुद्धा झालेलं नाही अजून. मित्रांनो का Repotting करणं गरजेचं आहे तुम्हाला दाखवतो बघा. हे हाच मोगरा मागच्या वेळेला सुद्धा आपण Repotting ज्यावेळेला केलेलं त्यावेळेला त्याची मुळं केवढी होती, तर आपण सगळी मुळं काढलेली आहेत. तर आत्ता ह्या स्टेजला बघा त्याची मुळं अक्षरशः खाली असं वेटोळ झालेलं आहे मुळांचं. आणि कुंडी सुद्धा मोठी आहे, अठरा इंची कुंडी आहे. तर त्या अठरा इंची कुंडीमध्ये सुद्धा झाड एवढं वाढलेलं आहे बघा.
म्हणून Repotting करणं गरजेचं असतं. बघा या अशा मोकळ्या कुंड्या भरून ठेवायला लागलोय आम्ही. गुलाबाचं तर पूर्ण सगळं एक दोन झाडं सोडली तर सगळी काढलेत आणि मोकळ्या कुंड्या भरून ठेवल्यात. आता ह्याच्यासाठी नवीन आम्ही झाडं आणणार आणि त्यासाठी खूप मोठी एक ही आहे नर्सरी आहे, तर ती नर्सरीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, कुठनं आणतोय तर त्यासाठी माहीत बी वेगळे आपला शॉर्ट किंवा ब्लॉग असेल. आपल्या भागातील म्हणजे सांगली जिल्ह्यातली माझ्या मते खूप मोठी एक नर्सरी आहे की जिथं होलसेलमध्ये झाडं मिळतात, तर त्या ठिकाणी आपण जायचं आहे. चला अजून ह्या सगळ्या कुंड्या भरून ठेवणार आहे मित्रांनो. ह्या मी मधी अशाच एक बंद पडलेली नर्सरी, तिथनं या मातीच्या कुंड्या आणलेल्या, तर ह्या सगळ्यामध्ये माती आपल्याला भरून ठेवायची आहे. वातावरण बघा, वरून राजा आज तेवढा बरसायला नको.
चला तर मित्रांनो, फायनली आपलं सगळं काम झालंय. आपले रिपोर्ट रिप्लांटेशन जे करायचं होतं ते झालंय. आणि इकडं जे आपले माती भरून ठेवायची होती कुंड्यांमध्ये, त्या सगळ्या कुंड्यांमध्ये ठेवल्या. आपली जी गुलाबाची सगळी झाडं होती ते आपण काढल्यात, फक्त दोनच ठेवल्यात आणि बाकी जी सगळी झाडं होती त्यात माती घातल्या. ह्या आपल्या काही एक्स्ट्रा कुंड्या होत्या ज्या आपण आणून ठेवलेल्या आणि ही जी मम्मीने तेलाच ठेवलेलं ते. आणि बघा,
मित्रांनो Repotting सगळं झालेलं आहे महत्वाचं. ज्या एक्स्ट्रा कुंड्या मी तिथं दाखवलेल्या तुम्हाला की नर्सरीत आणलेल्या, माती एक्स्ट्रा जी होती ती सगळी भरलेली आहे. अक्षरशः पाठीचं काय झालेलं आहे सगळ्यांच्या पाठीचा कणा मोडलेला आहे सगळ्यांच्या, पाट्या इतक्या दुखायला.
कणा मोडला.
महत्वाचं रॅड जी झालेलं, चिक्कल जेव्हा झालेलं त्याने सगळ्यांचं डोकं फिरलेलं होय ना प्रथम,
फिरले.
होय होय लय मित्रांनो,
फिरलंय.
हात पाय कपडे बिपडे आम्ही कशाची
सगळं सगळं बघा.
हे बघा.
काळजी केलेली नाही, सगळे आम्ही आपलं हे झालं. ओ गाय शॉर्ट करायला घ्यायला लागलं, हो गाय हो गाय हो गाय शॉर्ट घ्यायला लागलं.
अरे थांब की, थांब थांब थांब. अजून नाही सुरू केलेलं.
तर सगळ्या झाडांमध्ये सगळ्या कुंड्यांमध्ये एक्स्ट्रा आलेली माती भरलेली आहे आणि त्या कुंड्या भरून ठेवल्या प्रथम जसं दाखवलं तसं. आता काय की सगळे जे रॅड झालेलं तर आपला प्रेशर वॉशर जोडलेला आहे आणि प्रेशर वॉशर असल्यामुळं थोडंसं इझी जाणार आहे आम्हाला. तर हे सगळं आता धुवून घेणार आहे, धुवून घेत घेत कुंड्या लावणार आहे. आणि कुंड्याला पाणी घालायचं आहे मित्रांनो, आपल्याला अजून पाणी घातलेलं नाही, पाणी घालणं सुरुवातीचं महत्त्वाचं असतं. तर कसं बघा आजचा हा शेवटला सगळं झाल्यावर मी आता तुम्हाला दाखवतोय, थोडंसं साफ करून घेतो. वरणावरून राजा आणि बरसत आहे बघा, त्यामुळं मज्जा आलेली आहे काम करण्यात आज. अक्षरशः काय खीस पडलाय होय ना, खीस पडलेलं आहे कामाचा.
खीस पडलाय कामाचा खीस.
खरं असं काम करण्यात सुद्धा मज्जा असते कधी ना कधी तर, होय नाही. चला हे आवरून घेतो आता. हे रॅड बघा, हे ते चिक्कल कसं झालं, चिक्कल सगळं आम्हाला काढायचं आहे, कुंड्या सगळ्या लावून घ्यायच्या आहेत. शेवटला भेटूया. चला मित्रांनो, इथं जे रॅड आपण केलेलं, चिक्कल केलेला, तो चिक्कल सगळं आपण साफ केलेला आहे. तर अजून माझी अवस्था दुर्लक्ष करा, मी रॅडच आहे अजून. खरं अजून खूप मोठा पार्ट आपल्या टेरेस गार्डन मधला बाकी आहे तो म्हणजे हा एरिया क्लीन करणं. यालाही माझ्या मते तसं बघायला गेलं तर पूर्ण दिवस जाऊ शकतो, पण खूप घाण आहे.
एक दिवस लागणार. हम्म.
लक्षात घ्या मित्रांनो, स्लॅब आहे आणि स्लॅबवर आपण हे सगळं करतोय. माती जास्त साठली नाही पाहिजे, स्लॅबसाठी ते घातक असतं. स्लॅब गळू शकतो, स्लॅबचे जे काही हे, कारण आपण फिनिशिंग केलेलं नाही मित्रांनो. आपण लवकर बांधायचं वर आहे किंवा दुसरा मजला, ह्या हिशोबानं आपण त्यावेळेला फिनिशिंग केलेलं नव्हतं, तरीही रिस्क घेतोय. आवड आहे मित्रांनो, त्यामुळे करतोय. आज किती वाजता संजय आपण एक दीड वाजता ना, एक दीड वाजता सुरू केलेलं काम आणि अराउंड किती वाजलेत आता?
एक दीड वाजता. सव्वा सहा, साडेसहा.
सव्वा सहा साडेसहा वाजलेत. पूर्ण भिजलेलो आहे, दोनदा भिजलेलो आहे, दोनदा वाळलेलो आहे. वरुण राजा आज खूप प्रसन्न आहेत. खरं काम झालेलं आहे. कधी कधी काय होतं की खूप जास्त कष्ट करतो आपण आणि कधी कधी ते गरजेचंही असतं. म्हणजे आमचं ते जेनर नाही आहे सॉफ्टवेअरचं काम करत बसणं, कंटिन्यू पी सीवर बसणं. खरं एक दिवस असं केलं की छान सुद्धा वाटतं, खरं आजारी पडणं पडीन का काय याची सुद्धा भीती वाटते. खरं ठीक आहे. एक पार्ट जो आपला जास्वंदाची झाडं आपली जी हे होती तर त्यासाठी आपण एफर्ट्स घेतले, रिपॉटिंग केलेलं आहे. झाडं म्हणजे सुद्धा एक आपला जीव असल्यासारखं, म्हणजे मुलं जसं सांभाळतो तसं झाडांना सांभाळावं लागतं मित्रांनो. लोकांना वाटतं, लोक येतात बघतात छान आहे तुमचं गार्डन, किती मस्त फुलं लावलेत, त्याच्या पाठीमागं कष्ट असतात आणि ते कष्ट केल्या वाचून तुम्हाला पर्याय नाही. जीवनातल्या प्रत्येक गोष्टीला हे सूत्र लागू होतं. अजून आपल्याला याच्यावर हमला औषध मारायचं आहे. हमला औषध मारण्यासाठी मी जो पंप आणलेला मागील व्हिडिओमध्ये मॅडम तुम्ही बघितलं असेल. खरं मी आता म्हणतोय की झाडे एवढीच झालीत, इलेक्ट्रिकल पंप आणावा आणि त्यानंच झाडांना औषध मारावं. काय अपडेट असेल तो पुढल्या भागामध्ये दाखवेल. आजचा आमचा गार्डनचा जो काय रिपॉटिंगचा व्हिडिओ होता तो कसा वाटला ते सांगा. आम्ही शेतकरी नाही, आमचं जर काही चुकत असेल तेही सांगा. असाच आमच्या चॅनलला स सपोर्ट करत राहावा. तिरुपतीचे व्हिडिओ आपले पडलेले आहेत, पडत आहेत, बघितले नसतील तर पहा. जाणार असाल तर शंभर टक्के कुठलाही व्हिडिओ बघायची दुसरा गरज नाही, इतके डिटेलमध्ये केलेले आहेत. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय सायनारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.